नाही नाही, निवांत राहील.
ते ए चालते लागा, इथंच बसाय पाहिजे सकाळपासून.
काय करायचं, आता चालायला लागलं.
तरी तेच म्हणलं, छोटा ते आपला ते दावावर लॉक केलेला.
हा घरी गेली का आता डायरेक्ट आपण.
चालू आहे पंढरीची वारी. पंढरी क्षेत्रामध्ये सर्व वारकरी चाललेले आहेत.
तुम्हाला नाही घ्यायची, कधी घ्यायची?
सर्व वारकरी वारीमध्ये वारीमध्ये वा चाललेले आहेत. रामकृष्ण हरिविराज मोहिते सर कुठे आलात? कुठपर्यंत पोहोचला सर? आपला पालखी सोहळा सागर ॲग्रो मॉल जो पंढरपूरकडे जाताना जो नवीन पूल बांधलेला आहे करकंब टेंभुर्णी रोडला, त्या पुलाच्या अलीकडे सागर ॲग्रो मॉल आहे. त्या ठिकाणी आपला पालखी विसावले, आपला विसावा आहे. तुम्ही कुठेपर्यंत पोहोचला विराज सर?
त्यांना घ्या.
हे वारीतले आहेत, आनंद लुटत आहेत. टेंभुर्णीमध्ये आलो. वा वा महाराज, या सावकाश या. लोकेशन तुम्हाला शेअर केलेलं आहे. कशाने आलेला आहात टेंभुर्णीमध्ये? कशाने आलेला आहात? गाडीवर आलेला आहात का टेम्पो आलेला आहे? पंढरी क्षेत्रामध्ये आज एवढी तुफान वारकरी आलेले आहेत, भरपूर गर्दी झालेली आहे वारीमध्ये. हौशे गौशे नऊशे लोक आलेले आहेत वारीमध्ये. वारीचा आनंद घेण्यासाठी आलेले सर्व वारकरी पंढरी क्षेत्रामध्ये तुफान गर्दी. धन्यवाद. या सावकाश या. पूर्ण ट्रॅफिक जाम आहे पंढरीच्या वारीमध्ये, तुम्ही पाहू शकता. जिकडे पाहावे तिकडे, जिकडे पाहावे तिकडे फक्त गर्दी आणि गर्दी. लाईव्ह.
दिसत असेल एवढं चालतंय. लय क्लिअर.
विराज सर, क्लिअरिटी कशी दिसत आहे? क्लिअरिटी आहे का व्हिडिओला? नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, क्लिअरिटीला काय प्रॉब्लेम आहे का व्हिडिओला? पूर्ण रस्त्यावरती ट्रॅफिक जाम झालेला आहे वारीमध्ये. कोण कोण बघत आहे हा लाईव्ह सोहळा, कमेंट करा. पंढरीची वारी आहे माझे घरी, अनेक न करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवाशी, गाईन अहर्निशी मुखी नाम, जावे पंढरीसी आवडे मनाशी, कधी एकादशी आषाढी हे. प्रत्येकाच्या मनामध्ये आज विचार येत आहे, आम्ही पंढरीला आम्हाला जावं असं वाटतं आणि आषाढी एकादशी कधी येणार आहे. हा जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग. वास आला पंढरीचा वास, जिकडे पाहावे तिकडे चराचरामध्ये होणार. ए जाऊ दे पुढे.
सगळं पाणी भरलंय या. वर होतंय सगळं. नाही परवडत.
जय हरी. कोणतं गाव? गाव कोणतं? मुंबईवरून आले. वा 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 वा. बघा वारकरी आलेले शिवशंभू ट्रॅव्हल्स मधून मुंबई या ठिकाणी वारकरी आलेले आहेत. मुंबई क्षेत्रावरून आलेले हे वारकरी शिवसाई शाही ट्रॅव्हल्स, भिवंडी, सोनाळे भिवंडी ते महड. सर्व वारकरी मंडळी बघा तुम्ही. हे आहे मुंबईवरून आलेले सर्व वारकरी मंडळी पंढरीचा वारीचा आनंद घेण्यासाठी. भेटी लागी जीवा लागली आस. प्रत्येकाच्या जीव मनामध्ये एक आस आहे पंढरीच्या पांडुरंगाला भेटण्याची.
पंढरी क्षेत्रामध्ये पाहिल्यानंतर फक्त जिकडे पाहावं तिकडे फक्त वारकरी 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 आणि गाड्या. पूर्ण क्षेत्रामध्ये जिकडे सगळीकडे वारकरी आहेत. कुठेही कॅमेरा फिरवा, तुम्हाला वारकरीच बघायला मिळतील. चांगलं चालतंय. खूपच गर्दी आहे पंढरी क्षेत्रामध्ये, फक्त वारकरीच येत आहेत. वारकरी वारकरी वारकरी, जिकडे पाहावे तिकडे फक्त वारकरी दिसत आहेत. हा भव्य दिव्य स्वरूपाचा सोहळा पाहण्यासाठी वारकऱ्यांची झाली पंढरपूरमध्ये अमाप अशी गर्दी. दरवर्षीपेक्षा यावर्षी गर्दीचे प्रमाण जास्त आहे. जे हरी शरद महाराज, जगात भारी पंढरीची वारी. अहो जगात दुसरं काहीच भारी नाही. कितीही लोक पैशाच्या मागं पळू द्या, संपत्तीच्या मागं पळू द्या, पण जगात काय भारी असेल तर ती फक्त आहे पंढरीची वारी. कारण की जगद्गुरु तुकोबरा एका ठिकाणी म्हणतात, संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीसी आवडे मनाशी, कधी एकादशी आषाढी. हे प्रत्येक वारकऱ्याच्या मनामध्ये एकच इच्छा आहे, कधी आषाढी एकादशी येते आणि आम्ही पंढरी क्षेत्रामध्ये पंढरीच्या पांडुरंगाला भेटण्यासाठी जात आहोत. सुखा लागी करीशी तळमळ, परितो पंढरीशी जाय एक वेळ. पंढरी क्षेत्रामध्ये एकदा या, तुमच्या सुखाला पारावर राहणार नाही.
जय हरी राजा राजाराम महाराज, जय हरी. कोण कोण व्हिडिओ बघत आहे कमेंट करा, नाव सांगा, गाव सांगा. रिलॅक्स. सर्व वारकऱ्यांपर्यंत वारी पोहोचण्याचा आमचा छोटासा प्रयत्न. बघा तुमच्या ओळखीचे कोण वारकरी दिसत आहेत का, कमेंट करून सांगा. कोणत्या गावावरून हा व्हिडिओ बघत आहे तोही कमेंट करून सांगा. संसारिक जीवनामध्ये वैभव महाराज हा पंढरपूर टेंभुर्णी हवे आहे. पूर्ण जाम झालेला आहे, रोडवर ट्रॅफिक फुल जाम आहे. वारकरी येत आहेत, गाड्या येत आहेत. जय हरी माऊली. कोणते गाव? बुलढाणा, अकोल्याहून आलेले आहेत महाराज मंडळी. जय हरी. काय सांगाल वारीविषयी? एकच लक्षात ठेवा, जगात भारी माझ्या पंढरीची वारी. जगात दुसरं काहीच भारी नाही, फक्त पंढरीची वारी जगात भारी. जय हरी. जावा घरी. बुलढाण्यावरून आलेले महाराज मंडळी भेट देत होते, बोलत होते आपल्या बरोबर. वैभव महाराज हा पंढरपूर टेंभुर्णी हवे आहे, करकंब मार्गे जाणारा रोड. या रोडवरती हे संपूर्ण आम्ही पंढरपूर जो आपला अहिल्या पूल झालेला आहे नवीन मोठा पूल भीमा नदीचा, त्याच्या अवघ्या शंभर दोनशे मीटर वरती आहोत. अवघ्या शंभर दोनशे मीटर वरती चंद्रभागा भीमा नदी आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पायी वारी निमित्त हे या ठिकाणी निरपेक्ष सेवा केवळ कर्म नव्हे तर धर्म आहे जाणून आकुर्दे पंढरपूर पायीवारीला प्रत्येक मोफत चहा वाटप. वा वा वा. प्रत्येक वारकऱ्यांना प्रत्येक ठिकाणी मोफत चहा वाटप केला जातो. बघा, सेवा परम धर्म म्हटला जातो. प्रत्येक वारकऱ्याची सेवा करावी. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. कोणतं गाव माऊली? गाव कोणतं? करमाळ्याहून आले. वा वा वा. जय हरी.
करमाळा, बुलढाणा, पुणे, मुंबई, जेऊर, कोर्टी, काष्टी, श्रीगोंदा, कर्जत, अहिल्यानगर, अनेक ठिकाणून, शिर्डी, अनेक ठिकाणून वारकरी येत आहेत. या ठिकाणी एक आता पालखी सोहळा येत आहे. बघूयात कोणता पालखी सोहळा आहे. धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी पालखी सोहळा येत आहे.
दोन्ही वारकऱ्यांना शंभर शंभर रुपये दिले.
जय हरी, जय हरी.
आलं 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 आलं.
काय
बंद झालं.
आहे?
आली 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 आली.
रेंज ये जा करत आहे.
परत माघारी येत नाही, परत माघारी येत नाही, परत माघारी येत नाही, परत माघारी येत नाही.
येत नाही. जय हरी,
येणे तुझे मन झाले अवघरी, आ, येणे तुझे मन झाले अवघरी, आ, येणे तुझे मन झाले अवघरी, आ, येणे तुझे मन झाले अवघरी.
परत माघारी येत नाही, परत माघारी येत नाही, परत माघारी येत नाही, परत माघारी येत नाही. तुझे मन झाले हवा भारी, हो तुझे मन झाले.
जय हरी माऊली. कोण कोण कुठून बघत आहे वारी नक्की कमेंट करा. शीतल ताई जय हरी, हाय. वा, गाव कोणतं ताई तुमचं? जय हरी. नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे त्यामुळं थोड्याशा अडचणी येत आहेत, क्षमस्व माफी असावी.
शिवराजजी कापशे, जय हरी शिवराज कापशे. वा वा, नांदेडवरून बोलताय ताई, बघताय ताई हा सोहळा. जय हरी ताई. शिवकन्या ताई, जय हरी शिवकन्या. शीतल ताई, आपण नांदेडवरून आम्हाला बघत आहात. जय हरी. सचिनजी सर, रामकृष्ण हरी माऊली, आपण कराडून हा सोहळा बघत आहात. जय हरी माऊली, जय हरी, जय हरी. या ठिकाणी आले बघा नवीन वारकरी मंडळी. जय हरी, जय हरी. आमच्या या ठिकाणी शाळेचे सर्व शिक्षक स्टाफ या ठिकाणी वारीमध्ये सहभागी झाला आहे. लाईव्ह सोहळा बघत आहात आपण. ते अमोल मोरे आमचे बैलगाडा शर्यतीचे किंग अमोलजी मोरे, आपणही लाईव्ह बघत आहात. प्रगतशील बागायतदार लोक आहेत सगळे, शेतकरी वर्गातील कांदा बागायतदार आहेत मोठे. एमपी वरून बघत आहात सर. जे जय हरी. एमपी मध्य प्रदेश वरून बघत आहेत, मध्य प्रदेश. प्रगतशील बागायतदार या ठिकाणी वारीमध्ये सहभागी झालेत. सुनील महाराज,
ए कुठल्या हा ते ऑनलाईन आली.
मेतकरी महाराज एमपी वरून बघत आहे. सुनील महाराज आपणही बघत आहात. जय हरी. या ठिकाणी बघा वारी इकडे दाखवा. वारीमध्ये वारकरी सहभागी होत आहेत बहुसंख्येने वारीमध्ये. पुणेवरून बघत आहेत बघा किसन महाराज, रामकृष्ण हरी महाराज, शीतलताई रामकृष्ण हरी, दिलीप महाराज राऊत वाशिम, वाशिम वरून बघत आहेत हा सोहळा. पंढरीच्या वा सोहळा. चंद्रकांत महाराज शिरसट आपणही बघत आहात. अक्षय महाराज जळगाववरून, खानदेशवरून बघत आहेत. माऊली जय हरी, खाली जय हरी माऊली. माऊली वारीमध्ये आलेले आहेत. खानदेश, जळगाव, वाशिम अनेक ठिकाणून आमचे वारकरी वारी बघत आहेत. पुणेवरून बघत आहेत, मुंबईवरून बघत आहेत. जय हरी. सर्व लाईव्ह सोहळा चालला आहे. जानकीताई आपण आपलाही जय हरी. रामकृष्ण हरी. सुशांत दादा पुण्यावरून आमचे सुशांत दादा मोरे आमची भावकी ए सुशांत दादा ही पालखी सोहळा बघत आहेत लाईव्ह. वारीमध्ये वारकरी आपले पंढरीच्या पांडुरंगाला भेटण्यासाठी चाललेले आहेत. ज्ञानेश्वर दादा आपणही जय हरी. बाळासाहेब महाराज जय हरी. संतोषराव खंडेराव नांदेड, शीतलताई जय हरी नांदेडहून आपण बघताय. माऊली महाराज, पाऊस नाही माऊली, आभाळ आले, वारं आहे भरपूर, परंतु पाऊस नाहीये.
संतोष खंडेराय नांदेड, जय हरी महाराज. संतोष महाराज जय हरी. कृष्णा मा कृष्णा महाराज मारणे जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. नाशिकवरून आमच्या रंजनाताई इंगोले बोलतात, जय हरी रंजनाताई. बाळासाहेब महाराज आपला आपल्यालाही जय हरी. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, जय हरे, जय हरे, जय हरी, जय हरी, राधे राधे. गोविंदराव दिनकरराव मोरे परभणीवरून आपण जय हरी माऊली. पायी वारी केली का तुम्ही? मी इंदापूर पर्यंत तुकोबांच्या पालखी सोहळ्याचे आनंद. वा वा माऊली, पायी वारीमध्ये आलेलो आहोत. पायी सोहळा आहे आज आमचा विसावा. पंढरपूरच्या अलीकड नदीच्या तीरावर आम्ही आज थांबलेलो आहोत आणि वारी सर्वांना दाखवावी म्हणून आम्ही एका टेम्पोवरती चढलेलो आहोत. अंकुश महाराज पवार चिंचणीवरून आहेत. रोहिदास महाराज रामकृष्ण हरी, किसन महाराज विठ्ठल विठ्ठल, ज्योतिताई त्र्यंबकेश्वरून बघत आहे जय हरी. राजदीप महाराज नाशिकवरून, वनिताताई बोरगे धन्यवाद. थोटवाडी आमचे बालाजी महाराज थोटवाडीवरून बघत आहेत. सचिन महाराज रामकृष्ण हरी, देवीदास
किती दिवस आहे तुम्हाला जायला? पंढरपूरमध्ये आले म्हणा.
हरदास, किती दिवस राहिले तुम्हाला जायला? महाराज आम्ही दहा दिवसात आलो, दहा दिवस लागले आम्हाला. दहा दिवसाचा सोहळा असतो आमचा दरवर्षीप्रमाणे. आठ सत्तावीसावं वर्ष या वर्षी वारीचं झालं. कृष्णा महाराज जय हरी. नागार्ल्यावरून बघतेत, नागार्ल्या नागार्ल्यावरून बघतेत वारी. जय हरी नागार्ल्यावरून महाराज जय हरी. संजय महाराज विठ्ठल विठ्ठल, जय हरी माऊली. आमचे माऊली बघतायत, कुठे आहेत हे? मुळे परिवार, मुळे पुणे, मूळ वा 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 मुळे परिवार धन्यवाद. पुण्यावरून आपण बघतात. रोहिदास पवार चिंचणी तुम्ही धन्यवाद महाराज. अंकुश महाराज पवार, वारीमध्ये रेंज नाहीये तरी पण आम्ही टेम्पोवरती बसलेलो आहोत. आणि
आम्ही सहभाग घेऊ शकतो का? बरेच
पांडुरंग पांडुरंगाला सांगा सुखात ठेवा. मी शेतकरी, मी पण शेतकऱ्याचं राज्य. वा वा वा, शेतकऱ्यांचा शेतकरी हा शेतकऱ्यांचं राज्य येणं काळाची गरज आहे. प्रगतशील शेती काळाची गरज आहे, कारण की शेतकऱ्यांचं कुठेतरी हाल होत चाललेला आहे, परंतु शेतकरी बळीराजाला दिवस यावे चांगले, यासाठी बळीचं राज्य येऊ दे, इडा पिडा टळू दे आणि माझ्या बळीराजाचं राज्य येऊ दे. रत्नागिरीहून आमचे बनसोडे महाराज बघत आहे. जय हरी. चंद्रकांत महाराज शिरसट, जय हरी. रामकृष्ण हरी, ओम विठ्ठला.
वारी चांगली झाली का? पाऊस आहे का? नाही महाराज, पाऊस नाही कुठे लागला, कारण मे मध्येच पाऊस पडून गेलाय भरपूर, त्यामुळे वारीमध्ये पाऊस नाही लागला. हो महाराज, विठ्ठल पावलेला आहे आम्हाला, कारण की विठ्ठलाने हा नरदेह दिलेला आहे. दिले देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा.
भिगवण.
रामकृष्ण हरी महाराज. रोहित महाराज भिगवण, आपण जवळचे खेड, आम्ही खेडून आहोत. जय हरी रोहित महाराज. बालाजी थोटवाडी, अण्णासाहेब राकडे, रामकृष्ण हरी सिल्लोड, वा सिल्लोडून बघत आहात वारी. बघा जिकडे पाहिल तिकडे फक्त वारकरी आहेत, वारी आहे, आनंद आहे. कुणाच्याही चेहऱ्यावरती दुःख दिसत नाहीये, प्रत्येक जण आनंदी आहे. प्रशांत महाराज जय हरी. ओडिसा, वा वा वा, ओडिसावरून बघतात. चॅनल सबस्क्राईब करा महाराज, नक्की चॅनल सबस्क्राईब करत राहा आमचा. तुमचा आशीर्वाद आम्हाला द्या. दरवर्षी आम्ही हे वारी तुम्हाला दाखवत राहू. नवनाथ महाराज थोरात वायशेवाडी, वा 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 वायशेवाडी. नवनाथ महाराज तुम्हाला ओळखतो आम्ही. जय हरी. ओडिसावरून महाराज बोलतात. बनसोडे महाराज, रामकृष्ण हरी महाराज, जय हरी. दुधईवरून महाराज तुम्ही पाहताय. रामकृष्ण हरी गजानन महाराज की जय. माऊली मी शेतकरी नाहीये पण शेतकऱ्यांचं जवळून दुःख बघितले. वा वा, खरंच शेतकऱ्यांना खूप त्रास होतोय. अवकाळी असेल, सरकारचा असेल, अं, कर्जबाजारीपणा असेल, वाढते महागाई असेल, कर खूप शेतकऱ्याला त्रास होत आहे महाराज. नवनाथ महाराज जय हरी, नमस्ते. राजू महाराज जाधव बेळगाव फ्रॉम अभि जाधव, वा वा जय हरी महाराज. अशोक महाराज नरडे जय हरी. जयकर जगताप गुरु जय गुरु महाराज तेलंगणा, वा वा तेलंगणा राज्यातून महाराज आपला वारी बघतात. चॅनल महाराज सबस्क्राईब नक्की करून ठेवा. मनोज महाराज रामकृष्ण हरी बेळगाववरून बघतात. रामचे राजू जाधव महाराज जय हरी. अनिरुद्ध महाराज नगरे माऊली तुमच्यामुळे पंढरपूर आहे असं वाटते. जय हरी माऊली, तुमचाच आशीर्वाद आहे माऊली, असाच प्रेम राहू द्या, बघत राहा वारीचा सोहळा. राजू महाराज जाधव राम झालेला आहे. संपूर्ण वारकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. वारीचा आनंद घेण्यासाठी काही वारकरी पावसाच्या वातावरणात पंढरपूरमध्ये चाललेले आहेत. जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी. भरत चव्हाण शिरपूरवरून बघत आहे. जय हरी, जय हरी, जय हरी महाराज, जय हरी. गाव कोणतं?
गाव कोणतं आहे? येवल्याची दिंडी कलोरा. येवल्यावरून एक मावशी आलेत बघा. येवल्याची दिंडी कलोरा, कलोरा, कलोरा. संगम संगमनेर तालुक्यातील कलोरा येथील एक दिंडी आहे. मावशी रस्ता चुकलेला आहेत. माऊली, तुम्हाला नक्की रस्ता सापडेल. कुठे तुमचा मुक्काम आज?
वीट म्हणते पैसे म्हणे काही सापडा मला
दिंडीचं नाव काय आहे?
त्याची दिंडी आहे बा शांताराम महाराज
शांताराम महाराज मुक्ताई दिंडी.
तुडे त्याचं आडनाव का तुडे शांताराम
शांताराम महाराज दिंडी, मुक्ताई नगर. ईट बड्डे आहे तर पुढेच बघा माऊली.
मावले आम्ही बघितलं
दोन्ही साईडला बघितलं, दोन्ही साईडला बघा माऊली. ते इष्ट बड्डे नाही सापडलं इथं आम्ही सांगतो तुम्हाला, बघतो. त्यामुळे बसलोय वरती. महाराज आज मुक्काम, उद्या एकादशीचा मुक्काम आणि परवा भारत सोडून आम्ही गावाकडे रवाना होणार महाराज. इटपट्टी पाचशे म्हणल्यावर आता इटपट्टी इथंच इटपट्टीत महाराज मॅडम महाराज भरपूर इथं ह्या साईडला भरपूर दिंड्यातील चौकशी करा ना एकदा, बघा ना. आता इथल्या लोकांनी बघितले पाहिजे ती, कारण लोक गावाकडचे बघतात. इथं रेंज नाही चालत जास्त. नंबर नंबर बिंबर काय नाही. हा, त्यांनी बघितलं पाहिजे ना, कारण इथं रेंज चालत नाही, गावाकडचे लोक बघतायत. तिथला नंबर बिंबर काय नाही का दिंडीतला कुणाचा? रेंज नाही येत, मोबाईल चालत नाहीत. एक मावशी नवीन वारीमध्ये.
गणुऱ्याचे गणुऱ्याचे गणुरा गणुरा.
कोणता गाव?
आता दिंडा.